शिळ्या कढीला ऊत देणं चुकीचा प्रकार आहे, असा टोला नगरचे खासदार Nilesh Lanke यांनी अजित पवारांना लगावलाय. लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी लंके आधी माझ्यासोबत होते, त्यांना Mahayuti तून उमेदवारी देण्यात येणार होती, मात्र भाजपनं आम्हाला जागा सोडली नाही असं अजित पवारांनी वक्तव्य केलं होतं. यावरून आता मी खासदार झालोय त्या गोष्टीला महत्त्व नाही असं लंकेंनी म्हटलंय. तर नगर दक्षिणच्या जागेवरून पुन्हा एकदा काही वक्तव्य झालेली आहेत. शिळ्या कढीला ऊत देणं चुकीचा प्रकार आहे असं निलेश लंकेंनी म्हटलेलं आहे. अजित पवारांना हा टोला आहे. दुसरीकडे अजित पवारांचं जे वक्तव्य होतं, लोकसभा लढवण्यासाठी लंके आधी माझ्यासोबत होते, मात्र भाजपनं ही जागा आम्हाला सोडली नाही, या अजित पवारांच्या वक्तव्यावर निलेश लंकेंनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
त्या गोष्टीला आता काय महत्त्व राहिलेलं नाही. त्या चर्चेला आता मी मला येताना मी काहीतरी मला कोणीतरी बातमी दाखवली, मी म्हणलं अरे आता लोकसभेची निवडणूक झाली, मी खासदार झालो, तिकडं मोहिते साहेब पण खासदार झाले. आता ते काय ते म्हणतात ना, शिळ्या कडीला उग कड देणं चुकीचं आहे.
Zee चोवीस तास.